नमस्कार, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत मेथीपासून एकदम नवीन नाश्ता बनवणार आहोत. तर सर्वात आधी मी मेथी बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्यात आपल्याला साहित्य टाकून घ्यायचे आहेत. पीठ टाकून घेते गव्हाचे, मीठ, जाड वाटलेली चटणी, तीळ, जिरे, हळद, थोडासा चाट मसाला पण टाकून घेऊ. आता पीठ आपल्याला व्यवस्थित तेल पण टाकून घेऊ. पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. चपातींच्या पीठसारखंच पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पाच ते दहा पाच मिनटं आपण बाजूला झाकण ठेवून देऊ. इकडे मी मा बटाटे पण उकळून घेतलेत. आता बारीक करून घेऊ बटाट्यांना. बटाटे पण व्यवस्थित बारीक करून घेतले आणि इकडे तावा ठेवला आहे, भाजी बनवून घेऊ आपण बटाट्याची. तर तेल टाकून घेते. तेल व्यवस्थित गरम झालंय, जिरे मोहरी टाकून घेऊ. मिरची पण टाकून घेतली आहे. थोडीशी हळद पण टाकून घेऊ. थोडासा मसाला. आता बटाटे पण टाकून घेऊ. थोडासा मॅगी मसाला पण टाकून घेतला आहे. मीठ टाकून घेऊ. कोथिंबीर पण टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ भाजी. बटाटे आपली भाजी तयार आहे. आता काढून घेऊ आपण याला साईडला. ही बघा भाजी ना थंड होऊ देऊ आपण, तोपर्यंत चपात्या लाटून घेऊ. आपल्याला सर्व चपात्या व्यवस्थित लाटून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने सर्व चपात्या लाटून घेणार आहे मी. हे बघू शकतात, या बघू शकतात मी सर्व चपात्या लाटून घेतल्या आहेत. या आपण आता थोडं बाजूला ठेवून देऊ. हे बघा इथे मी थोडंसं एक चमचा एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात थोडंसं मीठ टाकून घेऊ. पाणी टाकून व्यवस्थित पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण पीठ.
या पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता आपण चपात्या घेऊ परत. आता चपातीला व्यवस्थित लावून घेऊ. परत तेच करायचं आहे आपल्याला, वरतून परत लावून परत चपाती ठेवायची. सर्व चपात्या ठेवून घेतल्या आहेत मी. आता चपातीला असा बाहेर मस्त रोल करून घ्यायचा आहे, एकदम पॅक रोल करायचा आहे. चाकूने व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. या पद्धतीने सर्व कट करून घ्यायचे आणि असं प्रेस करून घ्यायचं आहे थोडंसं. आणि एकदम हलक्या हाताने, हे बघा, हलक्या हाताने आपल्याला एकदम असं गोल तयार करायचं आहे. आणि आपण जी बटाट्याची भाजी बनवली होती ना, तिचा ती घ्यायची आणि एकदम हलक्याच हाताने व्यवस्थित भरून घ्यायची भाजी. व्यवस्थित बंद करायचं आहे.
सर्व या पद्धतीनेच करून घेणार आहे मी. हे बघा, मी सर्व बनवून घेतले आहेत. आता आपण इकडे तेल पण ठेवून देऊ गरम व्हायला. कढई ठेवून घेतली आहे, तेल वतून घेऊ आपण. तेल आपलं गरम झालंय, आता आपण नाश्ता तेलात टाकून घेऊ. जास्त तेल गरम करायचं नाही आपल्याला, ज्या पद्धतीने आपण कचोरी समोस्याला बनवतो ना तसंच तेल करायचं आहे. बघा, मी नाश्ता तेलात सोडून घेतला आहे. हे बघा, आपली एक साईड व्यवस्थित तळली गेलेली आहे. पलटवून घेऊ आपण, बघू शकतात. मेथीचा आपण एकदम नवीन नाश्ता बनवलेला आहे, तर काढून घेऊ आपण. हा बघा, आपला मेथीचा नाश्ता तयार आहे. बघू शकता किती छान झालेला आहे बघा, आणि खूपच क्रिस्पी पण झालेला आहे. आवाज ऐकू शकता तुम्ही. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.